महाराष्ट्र शासनाने आता जो अ, महिलांसाठी अ, घोषणा केली की पंधराशे रुपये महिना देणार, आपल्या आपल्यासोबत अ, कन्नडच्या काही महिला आहे, आपण त्यांना विचारणार आहे. अ, काय सांगाल, जो आता महाराष्ट्र शासनाने जी घोषणा केली त्याबद्दल काय सांगणार तुम्ही?
निवडणुका जवळ आल्यावर शासन नवनवीन योजनांची घोषणा तर करत असते, मात्र त्याची अंमलबजावणी लवकर होत नाही आणि गरजू लोकांपर्यंत ती लवकरात लवकर पोचत नाही. तर याबद्दल त्या शासनाने विचार करायला हवा.
नक्कीच अ, या ठिकाणी बघू शकता, अ- अंमलबजावणी जी होत नाही असं महिलांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत काही महिला आहे, काय सांगणार आपण?
कालच जी महाराष्ट्र शासनाने अंमलबजावणी केली की महिलांना पंधराशे रुपये महिना देऊ, ही आनंदाचीच गोष्ट आहे. याबद्दल महिना महिला फार खुश झाल्या. परंतु या ह्या गोष्टी खऱ्या की खोट्या, ज्या जोपर्यंत महिलांपर्यंत ह्या गोष्टी पोचत नाही, त्यांना मिळत नाही, तोपर्यंत महिलांना खरं वाटणार नाही. कारण महिलांसाठी ज्या अनेक आवश्यक वस्तू आहे, गॅस आहे, पेट्रोल डिझेल हे जे आहे, याचे भा महागाई फार जा आसमानला पोहोचलेली आहे. त्याचा महाराष्ट्र शासनाने खरंच पहिले विचार करावा. न नसता ह्या जी कालची घोषणा केलेली आहे, ही ह्या घोष ह्या घोषणेवर महिलांनी खरंच सगळ्यांनी विचार केला पाहिजे. या घोषणाचा आनंद आहे की पुढच्या विधानसभेच्या मतदानासाठी महिलांना चॉकलेट देत आहे.
नक्कीच या ठिकाणी बघाल की अ, जीवनावश्यक गोष्टी त्या कुठंतरी त्याच्यावर लक्ष द्या असं काही महिलांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत अ, अजून काय आहे, काय वाटतं तुम्हाला?
काल जो निर्णय घेतला आहे राज्य शासनाने, महाराष्ट्र शासनाने, तो स्वागतार्ह आहे. परंतु महाराष्ट्र शासनाला ही विनंती आहे की जो निर्णय तुम्ही घेतलेला आहे त्यावरती तुम्ही लवकरात लवकर अंमलबजावणी करावी. त्यासाठी महिलांना तुम्ही जो काल जे दिलंय ते तुम्ही लवकरात लवकर अंमलबजावणी करून तुम्ही महिलांना चॉकलेट तर देत नाहीत ना? महिला त्यासाठी उत्सुक आहेत की तुम्ही लवकरात लवकर निर्णय घ्यावा तो. आणि पुढे विधानसभा निवडणूक लागत आहेत, त्यामुळे तुम्ही महिलांना चॉकलेट देऊन त्यांची फसवेगिरी तर करत नाही. बाकी जीवनावश्यक भरपूर वस्तू आहेत, त्याकडेही तुम्ही लक्ष द्यावे आणि महिलांसाठी जो निर्णय घेताय त्यावरती त्वरित तुम्ही अंमलबजावणी करावी, नसता विधानसभेमध्ये निर्णय दिसेल तुम्हाला.
नक्कीच या ठिकाणी बघितलं तर शासनाने जी घोषणा केली आहे तिची अंमलबजावणी लवकर करा. जीवनावश्यक ज्या वस्तू आहे अ, त्यावर पण कुठं शासनाने अ, शासन लक्ष देणार का हे आपण येणाऱ्या काळातच बघू शकतो. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी गौरव पाटील, कन्नड, संभाजीनगर.